So, good morning, students. Today is the 10th day. So, today's activity is the guesses the meaning of words, phrases, sentences from the context and solve simple crosswords, puzzles, builds word chain, etc. म्हणजे तुम्हाला चित्र बघून त्यांची नावं सांगता आली पाहिजेत, तर चित्र बघून त्याच्यावरून एखादं वाक्य तयार करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर कोडी असतील किंवा वर्ड चेन असेल तर ते तुम्हाला सॉल्व करता आलं पाहिजे. अशी आजची ॲक्टिव्हिटी आहे. ठीक आहे. सी, तुमच्या वर्कशीटमध्ये ना एक चित्र दिलेलं आहे असं, अँड तुम्हाला सांगितलेलं आहे की हे look at the picture carefully, चित्राकडे नीट बघा and guess the name of the picture. आता हे पिक्चर बघून तुम्हाला काय आठवतं बरं? तर तुम्हाला काय सांगणार? बॉय, किंवा काही जण म्हणतील सिंगिंग, बरोबर की नाही? मग याच्यावरून कसं वाक्य बनवणार तुम्ही? अ बॉय is singing, बरोबर की नाही? नेक्स्ट, तर हे चित्र बघून तुम्हाला काय आठवतं? गर्ल. कोणी काय म्हणेल? स्लीपिंग. मग वाक्य कसं म्हणेल रे? अ गर्ल is sleeping. ठीक आहे. नेक्स्ट, अ बॉय, बरोबर की नाही? नाही तर कोणी म्हणेल रीडिंग, वाचतो, तर मग वाक्य कसं म्हणेल? अ बॉय is reading. कोणी म्हणेल प्लेईंग, कोणी म्हणेल बॉय, तर वाक्य कसं म्हणेल त्याच्यावरून? A boy is playing. आता fill in the blanks with the help of picture. आता समजा Abhishek likes dash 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 आणि चित्र तुम्हाला समोर दाखवलेलं आहे, तर तुम्ही त्या चित्राचं नाव त्या रिकाम्या जागेत भरायचं आहे. कसं होईल? Abhishek likes mango. काय म्हणणार? Abhishek likes mango. ठीक आहे. त्याच्यानंतर विहान प्ले विथ, आता ही रिकामी जागा तुम्हाला भरायची आहे आणि याचं नाव त्याच्यात तुम्हाला टाकायचं आहे. काय होईल? विहान प्ले विथ बॉल, आहे की नाही? ठीक आहे. चलो next, a game of word chain with the picture. आता याला वर्ड चेन म्हणतात का मी तुम्हाला सांगतो. हां, आता मला तुम्ही सांगा, एका एका शब्दाचं नाव तुम्ही मला सांगायचं आहे आता. हां, हे काय आहे बरं? एग. हे काय आहे? Goat. What is this? Top. What is this? Parrot. And this is the picture of tap. आपण काय करू, त्यांची नावं जर तुम्ही वरती लिहिली समजा अशी, एग, बरोबर. A goat, top, parrot and tap. Okay, तर शेवटचा वर्ड जर तुम्ही बघितला, एगचं लास्ट अल्फाबेट कोणतं आहे? ग. तर ग वरून goat. The last alphabet of goat is ट. तर ट से टॉप, बरोबर. The last alphabet of top is प. स पी प प प पॅरट. तर पॅरटचं लास्ट अक्षर ट, ट ट टॅप. अशा प्रकारे तुम्ही शब्द वाढवू शकतात शेवटच्या अक्षरापासून. म्हणजे शब्द अंताक्षरी मराठीत आपण शिकलोय ना, तर त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये a game of word chain. Okay, चलो नेक्स्ट. आता तुम्हाला ही वहीत लिहून घ्यायचं आहे. Look at the picture and name it. आता हे जे चित्र आहे ते तुमचं त्यांची नावं तुम्हाला सांगायची आहेत. हे तुम्हाला ऑलरेडी मी लिहून दिलेलं आहे. This is parrot, this is the picture of goat and it is the picture of tiger. Okay, so that's it for today.